नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, रत्नागिरी जिल्हा परिषदेमार्फत राबविण्यात येत असलेला उपक्रम इस्रो भारत व नासा अमेरिका संशोधन केंद्र विद्यार्थी भेट उपक्रम इयत्ता 5वी ते 7वी करिता होत आहे आणि या परीक्षेच्या अनुषंगानं या ठिकाणी जी निवड चाळणी परीक्षा होणार आहे, या निवड चाळणी परीक्षेतील घटकानुसार नमुना प्रश्नपेढी भाग 22वा आज आपण अभ्यासत आहोत आणि आजच्या या 22व्या भागामध्ये आपण सूक्ष्मजीव या घटकांविषयी आपण या ठिकाणी काही नमुने दाखल प्रश्नांचा सराव करणार आहोत. तर आपण या ठिकाणी आता व्हिडिओला सुरुवात करत आहोत आणि सुरुवात करत असताना स्क्रीनवरचा हा या ठिकाणी पहिला प्रश्न या ठिकाणी असा आहे की पुढीलपैकी कोणता सजीव सूक्ष्मजीव नाही? आणि या ठिकाणी पर्याय आहेत पॅरामेशियम, अमिबा, डास, क्लोरेल्ला. तर यामध्ये सूक्ष्मजीव नसणारा जो पर्याय आहे तो म्हणजे डास. प्रश्न क्रमांक 2, सूक्ष्मजीव पाहण्यासाठी कोणत्या साधनाचा उपयोग करतात? तर आपण शाळेमध्ये पाहिलं असाल की अमिबा किंवा पॅरामेशियम किंवा इतर कांद्याच्या पेशी देखील पाहिल्या असाल, तर त्या सूक्ष्मदर्शक यंत्राचा वापर त्या ठिकाणी केला जातो. प्रश्न क्रमांक 3, पेशीच्या अंगकाचा सविस्तर अभ्यास करण्यासाठी कोणत्या साधनाचा उपयोग करतात? तर पेशीची अंगकं आहेत, आता आपण आपल्या शाळेमध्ये आपण कांद्याच्या पेशी पाहिल्या असेल किंवा रक्तातील पेशी पाहिल्या असतील, परंतु या पेशींच्या अंतर्गत अंगकांचा जो अभ्यास आहे म्हणजे केंद्रक आहे, गॉल्गी बॉडीज आहेत, रिक्तिका आहेत, पेशीद्रव्य आहे, तर या सर्व बाबींचा जर डिटेल अभ्यास करायचा असेल तर याकरता इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शक यंत्राचा उपयोग केला जातो. आणि इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शक याची जी क्षमता आहे दाखवण्याची ती 3 लाख पटीनं आपल्याला ते पाहता येतात पेशीची अंगकं वगैरे. त्यामुळं पेशींच्या अंगकाचा जो काही सविस्तर अभ्यास करायचा असेल तर त्यासाठी इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप म्हणजेच इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शक त्या ठिकाणी वापरला जातो. आपण जो साधा सूक्ष्मदर्शक वापरतो त्याचा उपयोग त्या ठिकाणी करता येणार नाही. पुढचा प्रश्न आपण पाहूया, प्रश्न क्रमांक 4, तर सूक्ष्मदर्शक हे उपक्रम कोणी व कधी तयार केले? तर अँटोन ल्युवेनहोक यांनी 1673 मध्ये या उपकरणाचा शोध लावलेला आहे. प्रश्न क्रमांक 5, पेशीचे आकारमान मोजण्याचे एकक कोणते? तर मायक्रोमीटर आणि नॅनोमीटर हे पेशीचे आकारमान मोजण्याचं यंत्र आहे. प्रश्न क्रमांक 6, एकपेशीय सजीव कोणते? तर अमिबा, पॅरामेशियम हे एकपेशीय सजीव आहेत.
पुढचा आपण प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 7, पॅरामेशियम या सूक्ष्मजीवाचे आकारमान किती आहे? तर पॅरामेशियम या सूक्ष्मजीवाचे आकारमान जे आहे ते 100 मायक्रोमीटर इतकं आहे. म्हणजे एवढा लहान हा सूक्ष्मजीव आहे, तो उघड्या डोळ्यांनी आपल्याला पाहता येत नाही. त्याला पाहायचा असेल तर आपल्याला या ठिकाणी सूक्ष्मदर्शक यंत्राचा वापर करावा लागतो. प्रश्न क्रमांक 8, टायफॉईड या रोगाच्या रोगजंतूचे आकारमान किती आहे? तर 1 ते 3 मायक्रोमीटर इतकं या रोगजंतूचं आकारमान आहे. प्रश्न क्रमांक 9, पोलिओ या रोगाच्या विषाणूचे आकारमान किती आहे? तर 28 नॅनोमीटर इतकं आकारमान पोलिओ या रोगाच्या विषाणूचं आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10, अमिबा कशाच्या सहाय्याने अन्नग्रहण करतो? तर छद्मपादाच्या सहाय्याने अमिबा अन्नग्रहण करतो. प्रश्न क्रमांक 11, विषाणू संदर्भातील संशोधनाचे कार्य कोण करते? तर राष्ट्रीय विषाणू संस्था पुणे ही जी संस्था आहे ती विषाणू संदर्भातील संशोधनाचं काम करत असते. प्रश्न क्रमांक 12, जीवाणूंचे आकारमान किती आहे? तर 1 ते 10 मायक्रोमीटर इतकं जीवाणूंचं आकारमान आहे. प्रश्न क्रमांक 13, आदिजीवांचं आकारमान किती आहे? तर आदिजीवांचे आकारमान 200 मायक्रोमीटर इतकं आहे. प्रश्न क्रमांक 14, कवकाचे आकारमान किती आहे? तर कवकांचे आकारमान 10 ते 100 मायक्रोमीटर इतकं आहे. प्रश्न क्रमांक 15, शैवालांचे आकारमान किती आहे? तर याचं शैवालांचे जे आकारमान आहे ते देखील 10 ते 100 मायक्रोमीटर इतकं आहे. प्रश्न क्रमांक 16, विषाणूंचे आकारमान किती आहे? तर 10 ते 100 मायक्रोमीटर इतकं आकारमान विषाणूंचं आहे. प्रश्न क्रमांक 17, कवकांची पेशीभित्तिका कोणत्या शर्करेपासून बनलेली असते? तर कायटिन या शर्करेपासून कवकांची पेशीभित्तिका बनलेली असते. प्रश्न क्रमांक 18, कवके कोणत्या पदार्थावर जगतात? तर कुजलेल्या कार्बनी पदार्थावर, म्हणजे उदाहरणार्थ आपण पाव किंवा ओलसरची जागा असते या ठिकाणी कवके आपल्याला पाहता येतात, म्हणजे बुरशीच्या स्वरूपामध्ये. प्रश्न क्रमांक 19, शैवालाचे तंतू हे टिंबटिंब सूक्ष्मजीव आहे. तर बहुपेशीय सूक्ष्मजीव हे शैवालाचे जे तंतू असतात हे असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या पाठामध्ये आपण सूक्ष्मजीव या पाठाविषयी आपण काही प्रश्न नमुने दाखल पाहिले आहेत. तर अशाच प्रकारचे आणखी काही प्रश्न आपण संदर्भ साहित्यातून शोधून त्याची तयारी करायची आहे. तर परीक्षेसाठी आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळवा. तर आणि या व्हिडिओची यूट्यूब लिंक आहे ती ही देखील आपण इतरही विद्यार्थ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.